नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आज शनिवार दिनांक 7 जून रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास पुण्याहून तळेगावच्या दिशेने येणाऱ्या दुचाकीला एका खाजगी बसने पाठीमागून धडक दिली व या धडकेत दुचाकीवर मागे बसलेल्या महिलेचा जागीच अंत झाला आहे. प्राप्त माहितीनुसार इसमनामे विठ्ठल पिरोजीराव पवार, राहणार काटेचाळ दापोडी व पूजा भंडाप्पा बिराजदार, राहणार दापोडी हे दोघे पुण्याहून तळेगावच्या दिशेने मोटारसायकल क्रमांक MH 12 ZA 6815 यावरून येत असताना सोमाटणे टोल नाक्याजवळ पाठीमागून आलेल्या खासगी बस क्रमांक MH 12 VF 6661 ने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीवर पाठीमागे बसलेली महिला पूजा बिराजदार ही जागीच मृत्युमुखी पडली आहे. धडक दिल्यानंतर बस चालक घटनास्थळावरून पसार झाला. घटनेची माहिती मिळताच तळेगाव दाभाडे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे बसचा तपास करून चालक व मालक यांच्याशी संपर्क करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक कोकाटे गुन्हा दाखल करून घेत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.